हॅलो गाईज, तर welcome back to my YouTube channel. आणि थंबनेल बघून तुम्ही समजले असेल कुठे चाललोय. तर मी चाललोय कुर्ल्याला चाललोय. खरं म्हणजे माझं एक काम आहे, पण काय काम आहे तुम्हाला आत्ता नाही सांगणार, ते नंतर समजेल तुम्हाला. तर लास्टपर्यंत ब्लॉग बघत बसा. आणि चाललोय तर बोललो ब्लॉग पण होईल, कारण की तिकडे स्नो पार्क आहे, तर फुल मजा करूया. मी आहे, यश आहे आणि त्याचा मित्र आहे कोणतरी, माहीत नाही मला आता कोण येतोय ते. तर चला आता निघतो पटकन, पहिलेच उशीर झालाय आपल्याला. गाडी पहिले अजून वाट बघते, आता कोण कोण आहे माहीत नाही. माईक भाऊ पहिलेच जाऊन बाजूला बसलाय. छोटू खोल.
ओ, सॉन्ग शूट आहे का?
सॉन्ग आहे रे, नवीन सॉन्ग.
या नवीन सॉन्ग शूट आहे.
नवीन सॉन्ग येतोय आपल्या भावाचा, नवीन सॉन्ग येतोय.
नाही, माझं नाही काहीच, माझं काही वाचताच नाही. मी इन्फॉर्म बॅट्समॅन आहे.
झालं हो,
मी इन्फॉर्म बॅट्समॅन आहे, माझं काहीच नाही, सर्व याचच आहे.
सध्या कोचिंग लावले भावानी. इन्फॉर्म नाही, आता ट्रेंडिंगला येणार आहे लवकरच.
तर काय माहित कुठे जायचं, कुर्ल्याला कुठेतरी जायचंय ना, कुठे जायचंय?
आम्ही चाललोय स्नो पार्क मध्ये चाललोय.
हा, चित्या बनायला म्हणजे
बाकी तुम्ही लास्ट पर्यंत ब्लॉग बघत बसा, समजेल तुम्हाला कशासाठी चाललोय.
सॉन्ग साठी ना?
नाही, सॉन्ग कसला सॉन्ग.
नाही, जाऊ दे, चित्या बनवतो म्हणजे जाऊ दे, चला.
चला आता निघूया. कुर्ल्याला पोहोचलो आणि एक मीटिंग होती नवीन सॉन्गची, तर नवीन सॉन्ग येणार आहे आपला लवकरच, तर सपोर्ट पाहिजे आपल्याला. आणि हे जाम वेळ इथंच थांबलेत आपले, नाही नाही करून एक तास गेलाय. चला भाऊ, जस्ट पोहोचलोय आणि एवढा बरा वाटला असेल ना, एवढी थंड हवा आहे, चालायचे कष्ट नाही घ्यायचे. ऐकवाड घेऊ का तुला गिफ्ट?
नको रे, आहे का रे ऑफर बिफर 50%?
होंडा सिटी भेटेल तुला, ही नाही भेटणार. आम्हाला काय भाई स्नो पार्क भेटत नाही, इथं झुडिओ व्हिडिओ भेटलाय.
ते स्नो पार्क मध्ये लोलतो डायरेक्ट लोलतो.
लोलताव
हा, लोलतो.
<clears throat> झुडिओ मधून कपडे दे ना. ए भाऊ,
संपला मॉल.
ए भाऊ, मॉल कपला. ए मॅपवर लाव ना आपला.
हॅलो काका, स्नो.
धंदा पलटी झाला असता आता एखादा.
रातपाली दिनपाली नेपाली
हा ना, नेपाली आवडली
आवडली नाही रे, गेली.
मम्मी मारेल तुमची अशी नेपाली बिपाली आणली तर. हा वेड्या, मम्मीला चालणार नाही नेपाली.
हे त्याला सांगेन चापट मारीन मागून.
खाली नुसता गावठी रस्सा,
अरे दुपारी वॉर्मअप करते, हिला का वाटतं का नाही काय?
नुसता गावठी रस्सा मम्मीला पाहिजे, नेपाली नाही पाहिजे.
भाऊ एक शूज गिफ्ट कर ना भाऊ इथून.
नाही सध्या नाही ना, ऑनलाईनला पैसे नाही.
ऑनलाईनला पैसे नाही. चला गुड नाईट गाईस. आम्ही अजून मला वाटतं अर्धा तास लागेल आम्हाला शोधायला. तो काय अरे योच आहे. हे तिकीट दे,
थांब थांब, स्नॅप काढू दे.
स्नॅप कार्ड.
हाय थांब, स्नॅप काढू
700 रुपयाला तिकीट आहे. आणि किती वेळ आहे आता?
एक घंटा. आता 7 आहे आपला, 7 ते 6:45 पर्यंत काहीतरी आहे.
हा हे बघा टाइम आहे आमचा 6 ते,
6 to 6:45.
म्हणजे टेन्शन नाही. तर बघूया आपण आता आतमध्ये काय काय बघायला भेटतं. स्केटिंग बेटिंग करायला भेटली तर मजा येऊन जाईल. काल कडक रे.
हा मग तुला तेच बोलायचं.
स्नॅप स्नॅप कसं दाखव.
थांब.
हे बघा इथं पण मस्त डिझाईन बिझाईन काढून ठेवलं तरी हवी. बघा कसा काम, ठाकूरचा माकूर आहे, त्याचा घर पण आहे. Snow world कडक. हे गायकवाड तू काय करतो तिथं? हे काय केस बघ. आता तिकीट आमचा 6चा टाइम आहे आणि अजून एक तास आहे. आम्हाला टाइमपास करतो इकडे तिकडे फिरून. हे बघा याचा फोटोशूट चालू आहे आणि जरा टाइमपास करूया आणि मग नंतर जाऊया. एक तास आहे अजून.
टाइमपास करून करून आले कुठे संडाशी,
<laughs> खरं नाही बा.
एवढा मोठा मॉल पडले.
सांगायला नको का तुम्हाला? टाइम बघा इथं आतमध्ये एवढा मोठा नसेल ना तर डायरेक्ट बॅक टू पॅव्हेलियन. हे इथंच लाव.
3. हा 3 व 3.
3 भाई आपली रॉयल एंट्री होते आतमध्ये, बघू शकता. बघू हे चले पुढे चल. हे बाबा हे काय, हे कपडे कुठे भेटतील? बाबा बाबा कपडे शोधायला लागतील आता.
स्केटिंग साठी सॉक्स आणि कपडे
हा घे घे, मी घेतोय. थांबा, स्केटिंग साठी सॉक्स घेऊन ठेवतो. काय ते बघा, हे कपडे दिले, ग्लोव्ह दिलाय. एक ग्लोव्ह एकच दिला वाटतं मला. नाही नाही एक पडला इथे. आणि हे शूज दिलेत. ए ए भाई जा तिकडे, ए जा ना तिकडे. 50 रुपये ना?
50.
50 रुपयाला सॉक्स. हा मग मोठेच असतात. आतमध्ये स्केटिंग करायची असेल तर हे घालायला लागतं का? आणि इथे भेटतात. काहीच बघू शकता पूर्ण ड्रेसिंग भाऊ. तर हे पण घालतो.
हा
काय आलं
एंट्री स्टार्ट झाले.
आतमध्ये आहे ना इथे? इथून का
चल
भाई रॉयल एंट्री. अरे चल ना पटकन.
झालेलो शपथ काय थंडावा मी पाणी
<laughs> भाऊ भाई, तगडी थंडी इथं. ते इथं पाणी पडते. ए भाऊ, मोबाईलवर नको पडू. चल रे पुढे. ए भाऊ, आहा! भाई तगडी थंडी आहे. ए भाऊ, कुठे चालला? हे लहान पोरांसाठी आहे. आणि इथं काय घसरगुंडी इथं आहे का आपल्यासाठी? तर काय आता मी हे बघा याच्यावर रेट होतो. चल. हे बघा, हे बघा कसा काम असंच येणार आहे आम्ही पण. हे बघा. ए भाऊ, चाललो भाऊ. अरे हे बघा, याच्यात बर्फ भरलाय. ए गती नाही इसमें. आई लाईन लागली इथं पण वरती जायला. ढकल आता, जाऊ का? चलो हो, ओ, इसकी बैठ के ओ, लग गया. बाबा माझे. अरे या गायकवाडला मी शिकवतो, थांबा.
गायकवाडच्या अख्खी छत झाले. तर गाईज, आता आम्ही स्केटिंग करतोय, मगाचपासून करतोय. गायकवाडला तर काय जरा पण जमली नाही, पण मी करतोय.
हा, दाखव दाखव.
दाखवू का?
हा.
बघा.
आता बघा पडल. ये गेली गेली गेला.
तुझ्यापेक्षा तरी चांगलंच करतोय.
गेली पण.
आता अजून एक जण येणार आहे आतमध्ये, फक्त मजा बघा.
चल लवकर, टाइमपास करते रे.
चान्स घेतोय.
ए, शिकली ती.
आता कुठली पोरगी आली तर मी पण शिकवेन.
ये त्याच्या आला का? ए, आला तर. ए चला, ए चला, फोटो काढायचे ते, चला ना.
हा, 2 मिनिटं, याची मजा घेतो थांब ना.
ए धन्या लवडला. ए
टांगा पलटी, घोडे फरार, टिकरिक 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 टिकरिक.
ए चला बोल, आपल्याला नाही जमणार ये इकडे.
तर गाईज, आपली लास्ट राईड आहे आता बघा.
हा, टोकशील ना. चल.
चला, आता चेंज करतो, यांना तर काय जमणार नाही. तर चला गाईज, आपला टाइम इथं झालाय आणि हे बघा इकडचं तुम्हाला दाखवतो पटापट. आणि आता निघायचंय. मी शूज परत घातलेत. इथं हा घर आहे आपला छोटासा. इथं कधी पण या, चावी घेऊन या माझ्या इथून. इथं राहावा. वाघ आणि यो पाळलाय मी टॉमी. यो टॉमी हा, याला डोका जरा दाबतोय. याचा भेजा खाल्ला त्या दिवशी.
काय आहे?
साला मला पाडायला आलता. हलके में हलके में ले रहा है. बाहेर हाकलताय. चला, हे दाखवतो अजून. हे काय, हे काय इथं बरे. हे बघा, टाइम आउट झाली का? हे बघा, याला हिला पकडली त्यांनी. चावला तर सांगू नको मग. टाइम आउट झालाय सगळं. आता हे करतात ते. ऐ ग, अजून काय नाही इथं दाखवासारखा. ह्यो ठाकूरचा माकूर आपण मगाशीच बघितलाय. चला चला, बाहेर चला. चला गाईस, आपला बाजार आपला बाजार. तर निघले सगळे बाहेर, आम्ही पण निघतो. लई थंडी आहे ना? नेपाळवर ना आला का? हा बोलतोय. आता आम्ही KFC ला ऑर्डर दिले. यावेळी काय मागवलंय तुम्ही?
Ultimate bucket.
काय काय काय?
Ultimate bucket.
पुढे
पुढे काय काय नसतं ते बकेट.
आणि मी जिंगर बॉक्स मागवलाय. मी कुठला मागवलाय? तंदुरी. तंदुरी जिंगर बॉक्स. आणि यावेळी बकेट मागवलाय दोघावी.
Finger cross.
Cheetos मागवलाय. कडक दिसतोय ते.
मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही, तर आता ब्लॉग जरा नंतरच घेतो. हा कडक यार, thank you. ए धंदा पलटी परला परला. यांनी माझी ऑर्डरच पाडली बघा. त्यांची ऑर्डर ती बघा, ती आहे. आपली पर्सनल ऑर्डर आहे भाऊ, डायरेक्ट तंदुरी. सगळी हांडी बांडी सगळी फोडली आता आणि आता घरी चाललोय. ए, ए, काय आहे भाई, त्यात पण अर्धा अर्धा का? आणि आता डायरेक्ट भेटूया घरी. आता मोबाईल डायरेक्ट स्विच ऑफ होईल माझा. काय बोलतो?
कोराच्या आहे, कोराच्या.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. हे बघा, काय
मध्ये कोराच्या भेटायला लागला दुपारचा टाइम.
कॉंग्रॅच्युलेशन. तर काहीच कालचा ब्लॉग आज एंड केलाय, कारण की मस्त आलो, झोपलो बिपलो, जाम लेट झालता. आणि असेच ब्लॉग बघायचे असेल तर पहिले जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकर सबस्क्रायबर वाढू दे जरा पटापट. आणि चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि कमेंट करून सांगा कसा वाटला ब्लॉग पहिले. चला.